Jalgaon जिल्ह्याचे बांधकाम विभागाने रावेर मुक्ताईनगर भुसावळच्या रस्त्यांचे काम निकृष्ट दर्जाचे केले. अधिक माहिती अशी की उत्तर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता व बांधकाम महामंडळाचे कार्यकारी अभियंता यांच्या हलगर्जीपणामुळे आपल्या कर्तव्यात कसूर ठेवून रस्ते खड्डेमय झाले आहेत. तसेच रावेर उपविभागीय अभियंता व शाखा अभियंता, मुक्ताईनगर उपविभागीय अभियंता, शाखा अभियंता यांच्या ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतल्यामुळे अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. आज वाहन चालक आपला जीव मुठीत घेऊन चालवत आहे, परंतु या भ्रष्ट व नालायक आपल्या टक्केवारीमुळे अनेकांच्या जीव घेणाऱ्या शाखा अभियंता व ठेकेदार व उपविभागीय अभियंत्यांवर गुन्हा दाखल होत का नाही? कारण असे की यामध्ये आमदारांना देखील काही टक्केवारी दिली जात आहे व पालकमंत्र्यांना देखील टक्केवारी घेत असेल, म्हणून पालकमंत्री देखील कारवाई करण्यात असमर्थ झाले आहेत. म्हणून आमदारांवर वाहनधारक व सर्वसामान्य जनता नाराज आहे, परंतु आता पालकमंत्र्यांवर देखील नाराजगी व्यक्त करण्याची वेळ आली आहे. तसेच मुख्यमंत्री यांनी खड्डेमुक्त केल्याचा आरोप आदेश केला, परंतु जळगाव जिल्ह्यातील 90% रस्ते खड्डेमय झाले असून मग एक खड्डे बुजवणार कोण, यावर पालकमंत्री देखील काही बोलत नाही. तसेच कार्यकारी अभियंता हे देखील मूग गिळून बसले आहेत. मग जळगाव जिल्ह्याच्या वाहनधारकांनी तसेच नागरिकांनी दाद मागायची कुणाकडे? म्हणून उत्तर बांधकाम विभागाचे संपूर्ण रस्त्यांचे पंचनामे करा व त्यावर गुन्हे दाखल करा, अशी मागणी पालकमंत्र्यांकडे केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.